नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमधून टायफॉइड fever म्हणजे नेमकं काय, कारणं काय असतात, लक्षणं कोणती दिसतात आणि आपण या आजारामध्ये कोणत्या पद्धतीचा आहार घेतला पाहिजे, काय गोष्टी खाल्ल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी खाल्ल्या नाही पाहिजेत ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. टायफॉइड fever म्हणजे नेमकं काय ते जाणून घेऊयात. मराठीतून त्याला विषमज्वर असं म्हटलं जातं आणि मेडिकल लँग्वेजमध्ये एंटरिक fever असं बोललं जातं. ज्यावेळेस तुम्ही इन्फेक्टेड फूड किंवा दूषित अन्नपदार्थ किंवा लिक्विड्स ज्यावेळेस तुम्ही घेता त्यावेळेस ते आपल्या अन्ननलिकेतून आपल्या छोट्या आतड्यांमध्ये जातात आणि ह्या दूषित अन्नपदार्थांमध्ये किंवा लिक्विड्समध्ये साल्मोनेला टायफी नावाचे जे जीवाणू असतात ते आपल्या छोट्या आतड्यांमध्ये जे लिम्फॉइड टिश्यू असतात तिथे कॉलनीज तयार करतात किंवा तिथे त्यांचं घर तयार केलं जातं आणि काय होतं, आतड्यांना सूज यायला लागते. नंतर त्या आतड्यांची सूज वाढत जाऊन तिथे जखमा व्हायला लागतात, अल्सर तयार होतो आणि ह्या अल्सरचं रूपांतर कधी कधी परफोरेशनमध्ये होऊ शकतं. काही वेळेस हे अल्सर हील पण होतात ऑटोमॅटिकली किंवा तुम्ही अँटीबायोटिकचा कोर्स केल्यानंतर बरेही होतात. तर हा आजाराचा जो संक्रमणाचा काळ आहे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही या साल्मोनेला टायफीला एक्सपोज होता म्हणजे तुमच्या शरीरात ॲक्च्युअल इन्फेक्शन ज्यावेळेस जातं तिथून तुमची लक्षणं दिसेपर्यंतचा जो कालावधी आहे त्याला इन्क्युबेशन पिरियड असं म्हटलं जातं आणि तो कालावधी दहा ते चौदा दिवसांचा असतो. आणि या चौदा दिवसानंतर आपल्याला फिवर येणं, पोट दुखणं, डोकेदुखी, उलटी, मळमळ होणं, संडासला खडा होणं, कॉन्स्टिपेशन होणं आणि कॉन्स्टिपेशनचं रूपांतर जुलाबामध्ये होणं म्हणजे लूज मोशन होणं, तीव्र प्रकारच्या पोटात वेदना होणं आणि काही कॉम्प्लिकेटेड केसेसमध्ये आपल्याला काळपट प्रकारची संडास पण झालेली बघायला मिळते. कारण ज्यावेळेस ते अल्सर पोटामध्ये फुटतात किंवा तिथे परफोरेशन होतं त्यावेळेस तिथून ब्लिडिंग होतं आणि आपल्याला रक्ताची संडास झालेली पण टायफॉइड पेशंटमध्ये बघायला मिळते. काही पेशंटला अतिशय प्रमाणात अशक्तपणा आलेला असतो, जुलाबाचं प्रमाण वाढलेलं असतं, डिहायड्रेशन झालेलं असतं, शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं, क्षारं तुमची विस्कळीत झालेली असतात आणि अशामुळे काय होतं, तुम्ही गळून जाता, अशक्तपणा इतका असतो की उठावंसुद्धा वाटत नाही, भूक कमी प्रमाणात लागत असते किंवा जेवण जात नाही आणि त्यामुळे काय होतं, तुमचं वजनही कमी होतं. ही एकंदरीत टायफॉइड फीवरची लक्षणं असतात. आणखी एक, ज्या लोकांना टायफॉइड फीवरचं संक्रमण झालेलं असतं आणि या आजारातून ते बरे झालेले असतात, त्यांची क्लिनिकल रिकव्हरी झालेली असते, असे पेशंट कॅरियर म्हणून काम करतात किंवा कॅरियर असतात. ते कसं, ज्यावेळेस या साल्मोनेला टायफीचं जे जीवाणू आहेत किंवा बॅसिलाय आहेत ते आपल्या लिव्हरमध्ये असणारं गॉल ब्लॅडर तिथे महिनोन महिने किंवा वर्षभर जिवंत राहू शकतात. लघवीमार्फत आणि संडासमार्फत त्यांचं पास ते केले जातात आणि याच इन्फेक्टेड पेशंटची जी युरिन आहे किंवा संडास आहे त्यामुळे इतर पेशंटसुद्धा बाधित होऊ शकतात किंवा त्यांना संक्रमण होऊ शकतं. तर ही झाली साल्मोनेला टायफीबद्दल माहिती, म्हणजे टायफॉइड फीवरबद्दलची माहिती. आता आपण आहार कोणता घेतला पाहिजे ते बघूयात. एक तर आपल्याला या आजारांमध्ये आतड्यांवर जास्त प्रमाणात प्रभाव झालेला असतो, तुमच्या आतड्यांना सूज आलेली असते, नंतर त्याचं रूपांतर अल्सरमध्ये झालेलं असतं. काही अल्सर ठीक होतात किंवा हील होतात किंवा काही अल्सरचं रूपांतर आपल्याला परफोरेशन किंवा ब्लिडिंगमध्ये झालेलं बघायला मिळतं. तर तुम्हाला आहार कसा घ्यायला पाहिजे, आपली पचन कार्य कमी झालेलं आहे, आतडे इन्फेक्टेड झालेले आहेत, तर आपल्याला पचायला हलका, सात्विक, घरात बनलेलं जेवण, गरम जेवण किंवा जे आपलं ताजं फ्रेश जेवण असं घ्यायचं आहे. तर काय पदार्थ घ्यायचे आहेत ते बघूयात. एक तर आपल्याला खिचडी घ्यायची आहे, मूग डाळाची खिचडी घ्यायची आहे, त्याच्यावर थोडंसं तूप टाकून आपल्याला ती खिचडीचं आपण सेवन करू शकतो किंवा भाताची पेज घेऊ शकता किंवा बाजरी, ज्वारी, नाचणीची तुम्ही आंबील घेऊ शकता. तसेच तुम्ही मुगाचं कढण घेऊ शकता किंवा तुम्हाला दूध आणि दुधाचे पदार्थ पचत असतील तर ते घेऊ शकता. बिना साय असलेलं आपल्याला दूध घ्यायचं आहे, ताक घेऊ शकता किंवा तुम्ही दह्याचा वापर करू शकता. दह्यामध्ये प्रोबायोटिक चांगल्या प्रकारचे असतात आणि तुम्हाला पचन करायला मदतही करतात. किंवा तुम्ही मिलेटची खिचडी करून खाऊ शकता, म्हणजे तुम्ही वरईचा भात घेऊ शकता किंवा तुम्ही आता मी सांगितल्याप्रमाणे नाचणीचं आंबील घेऊ शकता किंवा तुम्ही राळांचं राईस करू शकता. बऱ्याच प्रकारचे जे मिलेट्स आहेत त्याच्यामध्ये प्रोटीन्स कमी प्रमाणात असतात, कार्बोहायड्रेट्स कमी प्रमाणात असतात आणि मुबलक प्रमाणात त्याच्यामध्ये मिनरल्स, खनिजं असतात, मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, त्यामुळे तुमचा वीकनेस कमी होण्यास पण मदत होते. तर तुम्ही मिलेटचा वापर करायचा. मिलेट्स म्हणजे ज्वारी, बाजरी, राळ, वरई यांचा वापर तुम्ही तुमच्या आहारात घ्यायचा, कारण ते पचायला अगदी हलके असतात. विशेष म्हणजे तुम्हाला रसाळ फळांचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे अशी फळं घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये कलिंगड आलं किंवा तुमचं टरबूज आलं, द्राक्ष आलं, पपई तुम्ही खाऊ शकता. तसेच त्याबरोबर तुम्हाला फळांचा रस घ्यायचा आहे. जी रसाळ फळं आहेत, टरबूज, कलिंगड, द्राक्ष, संत्र, मोसंबी, अननस या फळांचे रस तुम्हाला घ्यायचे आहेत. तर या फळांच्या रसामध्ये बर्फ टाकायचा नाही, जास्त प्रमाणात साखर मीठ टाकायचं नाही, प्लेन आपल्याला फळांचा घरगुती केलेला रस घ्यायचा आहे आणि या रसामुळे तुमचं हायड्रेशन मेंटेन राहील, र आपल्या शरीरात जी पाण्याची कमतरता झालेली आहे ती भरून काढण्यास मदत होईल. तुम्ही नारळाचं पाणी पण घेऊ शकता दिवसभरातून एकदा. तुम्ही ओ आर एसचं सॅचेट, एक सॅचेट एक लिटर उकळलेल्या पाण्याला थंड करून त्याच्यामध्ये ॲड करून दिवसभरातून त्या पाण्याचं जरी सेवन केलं तरी तुमचं क्षारांचं जे प्रमाण आहे ते संतुलित राहण्यास मदत होईल, तुमचा वीकनेस कमी होईल. आणखी तुम्ही भाज्यांचं सूप करून घेऊ शकता. मिक्स भाज्यांचं तुम्ही छान व्हेजिटेबल सूप घरच्या घरी करू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं जिरेपूड, धनेपूड टाकली तर नक्कीच तुम्हाला ते सूप चविष्ट पण लागेल आणि तुम्हाला कमतरता जी झालेली असेल, जी शरीरात मिनरलची कमतरता झालेली असेल ती भरून काढण्यास मदत होईल.
तसेच तुम्ही उकडलेले बटाटे त्याची भाजी बनवू शकता आणि त्याबरोबर ज्वारीची, बाजरीची किंवा नाचणीची भाकरी खाऊ शकता. चपाती तुम्हाला पचायला जड वाटत असेल तर तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणीची भाकरी खाऊ शकता. आणि विशेष म्हणजे तुम्ही याबरोबर गाईचं तूप पण घेऊ शकता. आणि आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला फायबरसुद्धा आपल्याला कमी प्रमाणात घ्यायचे आहेत. सोल्युबल फायबर जे असतात, इझिली पचायला जे फायबर्स असतात तसे पदार्थ आपल्याला घ्यायचे आहेत. आता बघूयात की कोणते पदार्थ आपल्याला टायफॉइड fever खायचे नाहीत. एक तर आपल्याला पचायला जड असणारे पदार्थ खायचे नाहीत. ज्या पदार्थांमध्ये हाय फायबर असतं किंवा इन्सोल्युबल फायबरचं प्रमाण जास्त प्रमाणात असतात असे पदार्थ घ्यायचे नाहीत. सॉल्टी पदार्थ जास्त प्रमाणात घ्यायचे नाहीत किंवा ज्या पदार्थांमध्ये साखर जास्त प्रमाणात असते असे पदार्थ आपल्याला घ्यायचे नाहीत. तेलकट, तळलेले, तुपट पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. पॅक, प्रोसेस किंवा जंक फूड, स्ट्रीट फूड आपल्याला खायचं नाही. तसेच आपल्याला बाहेरचे उघड्यावर असणारे पदार्थ घ्यायचे नाहीत. आपल्याला फळांचे बाहेरचे ज्यूस घ्यायचे नाहीत. काही भाज्या असतात त्याच्यामध्ये काही असे पदार्थ असतात जसं की रेफिनोज नावाचं जे कंटेन असतं, जसे की राजमा, बीन्स, चवळी, स्प्राऊट किंवा वटाणे किंवा फुटाणे, पालक, पत्ताकोबी, ब्रोकोली अशा काही भाज्या असतात त्याच्यामध्ये काही गॅसेस निर्माण करण्याचे जे कंटेन असतं म्हणजे रेफिनोज नावाचं जे कंटेन असतं त्यामुळे तुम्हाला पोटफुगी, कॉन्स्टिपेशन असा त्रास होतो. तर अशा आपल्याला गोष्टी घ्यायच्या नाहीत. म्हणजे राजमा, चवळी किंवा चणा डाळ आपल्याला जेवणामध्ये घ्यायची नाही. पचायला हलके जे पदार्थ आहेत तेच आपल्याला घ्यायचे आहेत. दिवसभरातून आठ ते दहा ग्लास पाणी प्यायचं आहे आणि शेवटी म्हणजे तुम्हाला आराम व्यवस्थितरित्या घ्यायचा आहे, रेस्ट करायची आहे. तुम्हाला एक्झर्शन करून घ्यायचं नाही. जेवढा तुम्ही आराम कराल, जेवढं तुम्ही सात्विक भोजन घ्याल, घरचं गरम भोजन किंवा फ्रेश ताजं भोजन घ्याल तेवढी तुमची फास्ट रिकव्हरी होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye.